नमस्कार, आई वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, अनेकांनी मला प्रश्न विचारले की आई वृद्धाश्रमाची स्थापना का झाली आणि ही संकल्पना आपल्याला कशी सुचली, मग आज वृद्धाश्रमाची स्थापना का केली यासाठीचा मी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, कधी काळी मी वृद्धाश्रम चालू करीन ही कल्पना सुद्धा माझ्या मनात कधी नव्हती की माझ्या हातून कधी मी वृद्धाश्रम स्थापना करेन, वृद्धाश्रम चालवेन, कधी ध्यानीमनी सुद्धा माझा विचार नव्हता. परंतु एक घटनाच अशी घडली, त्याच्यामुळे मी वृद्धाश्रमाची स्थापना केली. एक आजी होती सांगलीमधली, 3 मुलं आणि नातवांची मिळून त्या आजीचे सांगलीमध्ये 9 बंगले आहेत. आजी कोट्याधीश. मुलांना काय केलं, तुला सांभाळतो म्हणून त्या आजीची सगळी प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घेतली. आणि नंतर त्या मुलांच्यात भांडणं लागली की आईला कुणी सांभाळायचं. थोरला म्हटला धाकट्याला तू सांभाळ, धाकटा म्हटला मी का सांभाळतोय, तुम्ही दोघांनी पण वाटण्या गेल्या, तुम्ही दोघांनी सांभाळा, असं म्हणत त्यांच्यातच भांडणं झाली. आणि त्या भांडणात तिने त्या जन्म त्या आईला तिने घरातून बाहेर काढला. शेवटी ते कोट्याधीश असणारी आई रस्त्यावर भीक मागत होती, स्टँडवर झोपायची, रेल्वे स्टेशनवर झोपायची, असे अनेक महिने तिचा चालला सगळाच प्रकार चाललेला. अतिशय चांगल्या घरातली असल्यामुळं ते लोकांच्याकडे भीक मागताना एका व्यक्तीने तिला विचारलं, आजी तुम्ही जर चांगल्या घरात दिसताय आणि तुम्ही भीक का मागताय? मग त्या आजीने सांगितलं, बाबा माझी इतकी प्रॉपर्टी आहे, मुलांनी माझी सगळीच प्रॉपर्टी घेतली आणि मला घरातनं बाहेर काढले, म्हणून मी आता रस्त्यावर भीक मागतोय. मग त्या व्यक्तीने त्यांना सांगितलं की ज्येष्ठ नागरिक कायद्यानं आता वृद्धांना चांगला म्हणजे कायद्यानं सपोर्ट केलाय आणि तुम्ही पोलीस स्टेशनला जावा आणि त्या मुलांच्या विरोधात तुम्ही दावा दाखल करा, किंवा तुमच्या पोटापाण्याची तरी ती व्यवस्था करतील. मग ती आजी सांगली सिटी पोलीस स्टेशन दारात जाऊन बसलेली आणि तिने सांगितलं की माझ्या मुलांनी माझी सगळीच प्रॉपर्टी घेतल्या आणि किमान माझ्या पोटापाण्याची व्यवस्था तिने केली पाहिजे आणि साहेब माझी फिर्याद घ्या किंवा मला ती माझा हक्क मला मिळवून द्या. त्यावेळी पोलिसांनी सांगितलं की हा विषय आमच्याकडे येत नाही आणि तुम्ही कोर्टात जावा, कोर्टात जाऊन दाद मागा. मग ती आजी आता ती रस्त्यावर भीक मागणारी आजी कसं कोर्टात दाद मागणार? मग ती असंच रडत बसलेली, एका टपरीजवळ ती असं रडत बसलेली आणि पावसाळे दिवस होते. मी आणि माझा मित्र आम्ही सांगलीला चाललेलो आणि पाऊस येताना मी पण जाऊन त्या टपरीजवळ जाऊन बसलो. ती आजी जिथं रडत बसलेली मी पण जाऊन तिथं थांबलो पाऊस येताना. मग मी सहज आजीला विचारलं, आजी म्हटलं काय झालं, का रडताय तुम्ही? तर त्या आजीने सांगितलं की बाबा माझी एवढी एवढी प्रॉपर्टी होती, मला 3 मुलं आहेत आणि मुलांनी माझी सगळीच प्रॉपर्टी घेतली आणि माझ्या पोटापाण्यात पण ती व्यवस्था करायला तयार नाहीत आणि मला कोर्टात दावा दाखल करायचा आहे. मग त्या आजीला म्हटलं, आजी कोर्टात दावा दाखल करायचं म्हटलं की पैसा आला, वकील द्यायला पाहिजे, अनेक वर्षे कोर्टात केस चालणार, निकाल आपल्या बाजून लागेल याची शाश्वती पण नाही. चल म्हटलं आयुष्यभर मी तुला मुलगा म्हणून सांभाळायला तयार आहे, चल म्हटलं इथेच आहे माझ्याबरोबर. म्हणजे आपण कसं म्हणतो की नाही, ठीक आहे काय झालं चल की असू दे मी तुला सांभाळतो, अशा भावनेतनं मी त्या आजीला बोलायला गेलो. मला वाटलं नव्हतं की ती आजी माझ्या संग यायला तयार होईल. आणि मी असं बोलल्यानंतर ती आजी म्हटली ठीक आहे बाबा चल मी येतो तुझ्याबरोबर. मग मी पण कोणताही मी त्यावेळी मनात विचार न करता धाडसान त्या आजीला म्हटलं ठीक आहे तर चल म्हटलं, आणि त्या आजीला मी माझ्या घरी घेऊन आलो. घरी घेऊन आल्यानंतर मी माझ्या घरातच त्या आजीला सांभाळत होतो. अतिशय प्रेमळ होती, मला मुलगा म्हणायची, माझ्या मिसेसला सून मानायची, माझ्या मुलांना नातवंड वगैरे मानायची आणि आमच्या घरात ती प्रेमळ असल्यामुळं अतिशय मिसळून गेली ती.
8 महिने त्या आजीला मी माझ्या घरात सांभाळत होतो. मग सगळी मित्रमंडळी काय म्हणले, हो आपली संस्था आहे तर संस्थेच्या वतीनं आपण वृद्धाश्रम चालू करू, जेणेकरून समाजामध्ये अशी अनेक अनाथ निराधार लोक आहेत जे आई वडील आहेत त्यांना मुलं सांभाळत नाहीत, रस्त्यावर असं कोणीतरी टाकून दिले, त्या त्यांचा सांभाळ करता येईल. मग कसं मला पण आई वडील नसल्यामुळं मी पण किमान ह्या निमित्तानं तरी मला त्यांची सेवा करता यावी म्हणून हा वृद्धाश्रमाचा सगळा प्रपंच. तर बाकी ह्याच्या पाठीमागे काय नव्हतं, हे योगायोगानं आणि अनावधानानं हे सगळं घडत गेलेल्या गोष्टी आहेत. मी ठरवून मला वृद्धाश्रम चालू करायचा आहे ठरवून असं गोष्टीत केला नाही. मग त्यानंतर वृद्धाश्रम चालू करायची चेष्टा नाही. मग आता वृद्धाश्रम चालू जर करायचं होतं मला, मग माझ्याकडे थोडेफार पैसे होते आणि आम्ही जयसिंगपूरजवळ एक हे आहे आगर भाग आहे, तिथं एक हॉल भाड्याने घेतला आम्ही. प्रत्येक दवाखान्यात एक कॉट मागून आणला, जुना कॉट मागून आणला, जुन्या गाद्या आणल्या, जुने बेडशीट आणले. माय स्कूल आणि चाकटी कोचिंग क्लासेसची विद्यार्थिनी आम्हाला जुने कपडे गोळा करून दिले, समाजामधनं जुने कपडे गोळा करून दिलेत. मग आम्हाला नर्सा ठेवायच्या होत्या. मग आम्ही नर्सांना विचारलं तर त्या 8-8 तासाला 8-8 हजार रुपये मागायला. म्हणजे 2 शिफ्टमध्ये जर ठेवायचं म्हटलं तर 16,000 रुपये ते, आणि ते हॉलचं भाडं 8,000 रुपये, 24,000 रुपये देणार कशानं? हा सगळ्यात मोठा प्रश्न आमच्यासमोर उभा राहिला. बाकीचं वृद्धाश्रम चालवणं म्हटल्यावर सगळ्यात छोट्या मोठ्या गोष्टी आपण समाजाकडे मागू शकत नाही. मग मी आणि आम्ही माझ्या घरच्यांबरोबर चर्चा केली. मी सांगितले की मला तर वृद्धाश्रम चालू करायचा आहे, मग आपण काय करायला पाहिजे, कशा पद्धतीने करायला पाहिजे. आणि आपल्याकडे तर आता नर्सा ठेवायला आपली ती एवढी ऐपत नाही किंवा ते हॉल भाडं त्यांनी देणं, मग आपण काय करायला पाहिजे. मग त्यावेळी आणि बाकीच्या ज्या सगळ्या गोष्टी लागणार आहेत, म्हणजे हा संसार चालवल्यासारखाच प्रकार आहे, त्या सगळ्याच गोष्टी आपण समाजाकडे मागू शकत नाही. मग आम्ही विचार केला की माझ्या घरातलं सगळं साहित्य आपण वृद्धाश्रम दान द्यायचं. मग मी माझ्या घरातलं सगळं जे संसारोपयोगी जे सगळं साहित्य आहे ते वृद्धाश्रमाला दान दिलं. मग नंतर स्टाफ ठेवणं परवडत नसल्यामुळं मी आणि माझ्या फॅमिलीनं आम्ही विचार केला की आपणच वृद्धाश्रमात राहू आणि वृद्धांची सेवा करू. आज असं म्हणत आज 9 वर्षे पूर्ण झाली. आता पुढच्या सप्टेंबर महिन्याच्या 2 तारखेला 10व्या वर्षात आम्ही पदार्पण करतोय. आमच्या वृद्धाश्रमाचा 10वा वर्धापन दिन आहे आणि तिथनं आमच्या वृद्धाश्रमाची सुरुवात झाली. म्हणजे कोणत्याही गोष्टी आपण अशा ठरवून केल्या नाहीत. सुरुवातीच्या काळात आम्ही भाड्यानं खोल्या घेऊन आपण ते वृद्धाश्रम चालवलं. नंतर नंतर ते भाडं भरणं शक्य नसल्यामुळं मी माझा एक प्लॉट होता ते विकला आणि वृद्धाश्रमासाठी ही 3 गुंठे जागा दिली. आणि ह्या 3 गुंठ्यावरच आता लोकवर्गणीतनं आपले 2 मजली वृद्धाश्रम बांधकाम झालं. आणि हे सगळं म्हणून मी आपल्याला ते आपल्या अनेकांचं मत होतं की मी वृद्धाश्रमाची स्थापना का झाली किंवा ही संकल्पना आपल्याला कशी सुचली, म्हणून हा व्हिडिओ मी बनवला आहे. आमच्या आई वृद्धाश्रमाच्या या यूट्यूब चॅनलला आपण सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा, एवढी मी आपल्याला विनंती करतो.